नमस्कार मंडळी आईच्या पाहुणचार मध्ये मी आपलं स्वागत करते मंडळी संक्रांतीसाठी अनेक तिळगुळाचे पदार्थ केले जातात तर असाच तिळगुळाचा गोड पदार्थ म्हणजे तिळगुळाच्या पोळ्या कसे करायचे ते पाहू मंडळी थंडीची सहन लागल्यावर शरीरास ऊर्जा देणारे अनेक पदार्थ केले जातात जसे तिळाचे लाडू तिळाचे वड्या रिंकाचे लाडू मेथ्याचे लाडू अशा पौष्टिक पदार्थांच्या सेवनाने शरीरास आवश्यक असणारी प्रथिने खनिजे व ऊर्जा मिळते दोन अट्या बिना पॉलिस चे तीळ निवडून खमंग भाजून घ्यायचे बिना पॉलिसच्या तिळा खमंगपणा जास्त असतो जस जसे तिळ आपण भाजत जाऊ तस तसे ते छान फुल येतात मंडळी तिळातील कॅल्शियम मुळे बळकट होतात मंडळी तिळाच्या सेवनाने सुधारते कोलेस्ट्रॉल कमी होते रक्तातील साखर नियंत्रणात राहते तसेच तिळाचे सेवन केसांसाठी व उत्तम आहे कारण तिळामध्ये फायबर प्रथिने खनिजे हेल्दी फॅट आणि प्रमाण मुबलक असल्यामुळे रोग प्रतिकारशक्ती वाढून आपले आरोग्य सुधारते आता हे भाजलेले तीळ एका ताटात काढून घ्यायचे एक वाटी शेंगादाणे निवडून घ्यायचे आता त्याच गरम असलेल्या कढईमध्ये मध्ये शेंगादाणे घालून खमंग खरपूस भाजून घ्यायचे मंडळी शेंगादाण्यातील फायबर आणि प्रथिनेमुळे मुळे सुधारून वजन होण्यास मदत होते गुळ शेंगादा सेवनाने हाडे मजबूत होतात तसेच रक्तातील साखर नियंत्रणात राहून रोग शक्ती वाढण्यास मदत होते साधारण तीन ते साडेतीन वाटी होईल एवढा गुळ चिरून घ्यायचा आहे गुळामध्ये लोहचे प्रमाण जास्त असल्याने रक्ताची कमतरता दूर होऊन हेमोग्लोबिन वाढण्यास मदत होते गुळाच्या सेवनाने रोग प्रतिकार शक्ती वाढून शरीरास लागणारी ऊर्जा मिळते पाचन क्रिया सुधारून वजन कमी होण्यास मदत होते तसेच अशक्तपणा दूर होण्यास मदत होते गुळ चिरून झाला आहे भाजलेले शेंगादाण्याची साले काढून झाली आहे आता मिक्सर जार मध्ये थोडे थोडे करून तीळ शेंगादाण्याने गुळ घालायची थोडी वेलची पावडर घालायची आता हे मिश्रण मिक्सर वर बारीक वाटून घ्यायचे अशा प्रकारे सर्व शेंगादा तिळगुळाचे मिश्रण मिक्सर वर वाटून तिळगुळ पोळीचे सारण करून घ्यायचे गुळपोळीचे सारण तयार आहे तिळ पोळीच्या आवरणासाठी नेहमीप्रमाणे दोन वाटी कणिक अर्धी वाटी मैदा पाव मीठ घालून आवश्यकतानुसार पाणी घालून कणिक सैलसर मळावी कणिक जेवढी छान मळून घेऊ तेवढे पोळीचे ते सारण बाहेर येत नाही आता हे कणिक छान मळून झाले आहे मळून झालेल्या कणकेवर एक पळी तेल घालून आणि दोन तीन चमचे पाणी घालून अर्धा तास झाकून मुरण्यासाठी ठेवावी अर्धा तासानंतर ते झाकून ठेवलेली कणिक पुन्हा एकदा छान मळून घ्यायची असे केल्याने कणके छान तार येते कणिक छान मुलायम मळून झाली आहे आता एक कणकेचा छोटा उंडा घेऊन त्याची वाटी करून त्याच्या दुप्पट तिळगुळाचे सारण या उंड्यामध्ये भरून घ्यायचे आता ही कणकेची पारी सर्व बाजूने बंद करून घ्यायची आता हा गोल केलेला उंडा हातावर थपथपून चपटा करून घ्यायचा आता हा सारण भरलेला उंडा हलक्या हाताने पातळसर लाटून घ्यायचा पहा मंडळी या पोळीमध्ये अगदी काठापर्यंत सारण पसरले आहे तसेच तिळगुळाची पोळी छान पातळ लाटून झाली आहे ही तिळगुळाची पोळी जास्त जाडाही नाही आणि जास्त पातळी नाही अशी छान लाटली गेली आहे तसेच या पोळीची पारी न फुटता त्यात भरलेले तिळगुळाचे सारण न बाहेर येतात पोळी छान लाटली गेली आहे आणि या पोळीमध्ये तिळगुळाचे सारण अगदी काठोकाठ पसरले आहे आता तिळगुळाची पोळी गरम तव्यावर टाकून साजूक तूप सोडून पोळी भाजावी तिळगुळाची पोळी भाजताना वरून दोन्ही बाजूने तूप सोडून पोळी खमंग भाजून झाली आहे अशा प्रमाणे सर्व तिळगुळाची पोळ्या करून घ्यायच्या पहा मंडळी तिळगुळाची पोळी किती छान फुगून आली आहे संक्रांत स्पेशल तिळगुळाची पोळ्या तयार आहे मंडळी अशाच नव नवीन रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेट तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा